अक्षरं जोडा आणि शब्द बनवा. पुढील वार ओळखा. उत्तर आहे मंगळवार. भारतातील एक ग्रामीण खेळ ओळखा. उत्तर आहे आट्यापाट्या. एका कीटकाचे नाव शोधा. उत्तर आहे नाकतोडा. हिंदी अभिनेत्रीचे नाव ओळखा. उत्तर आहे कंगना राणावत. प्रसिद्ध शहराचे नाव ओळखा. आणि उत्तर आहे अमृतसर. एका मुलीचे नाव शोधा. उत्तर आहे शिवन्या. मराठी नावाजलेला चित्रपट ओळखा. उत्तर आहे दगडी चाळ. एका मुलाचे नाव ओळखा. उत्तर आहे सत्यजीत. इंग्रजी महिना ओळखा. उत्तर आहे जानेवारी. एका तिथीचे नाव ओळखा. उत्तर आहे प्रतिपदा. रामायणातील एक पात्र ओळखा.
उत्तर आहे सुग्रीव. पाळीव प्राणी ओळखा. उत्तर आहे एडका. एक सरपटणारा प्राणी ओळखा. उत्तर आहे गांडूळ. एका फळभाजीचे नाव ओळखा. उत्तर आहे पडवळ. एका चवीचे नाव ओळखा. उत्तर आहे कडू. एका रंगाचे नाव ओळखा. उत्तर आहे लाल. फळाचे नाव ओळखा. उत्तर आहे नारळ. ऋतूचे नाव ओळखा. आणि उत्तर आहे वसंत. मराठी महिना ओळखा. उत्तर आहे वैशाख. एका राशीचे नाव शोधा. उत्तर आहे मिथुन. एका गणिती क्रियेचे नाव शोधा.
उत्तर आहे वजाबाकी. उपचार करण्याचे ठिकाण ओळखा. उत्तर आहे दवाखाना. जलचर प्राणी ओळखा. उत्तर आहे मगर. एका किल्ल्याचे नाव ओळखा. उत्तर आहे राजगड. एका फुलाचे नाव ओळखा. याचे उत्तर आहे सूर्यफूल. मामाच्या पत्नीला काय म्हणतात? उत्तर आहे मामी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.